नमस्कार शेतकरी बांधवांनो, अतिवृष्टी भरपाईबद्दल सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर तुम्ही जर या जिल्ह्यांमधून बिलॉंग करत असाल तर तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहोत. तर आता या जिल्ह्यांकरिता 120,33,87,000 एवढा निधी आलेला आहे. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी गुड न्यूज आहे. तर आता याचे जे काही पैसे आहेत ते या म्हणजे आजपासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर त्या संदर्भाचा जो काही नवीन GR आलेला आहे त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वप्रथम आपल्या जे काही मोबाईलचे जे काही स्क्रीन आहे इथं सुरू करून घेऊया. मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं आता सुरू झालेली आहे. तर राज्यात विविध जिल्ह्यात जून 2025 ते सप्टेंबर 2025 यामध्ये अतिवृष्टी, पूर व यामुळे झालेल्या शेती पिकाच्या भरपाईपोटी तर शेतकऱ्यांना मदत देण्याबाबत म्हणजे याचा जो काही निधी आहे ते वितरित करण्याबाबतचा हा जो काही GR इथं आलेला आहे. GR 30 October 2025चा आहे, म्हणजे नवीन GR आहे, लेटेस्ट GR. खाली यायचं आहे. तर या GRमध्ये जे की आता सर्व शेतकरी बांधव या जिल्ह्यांमधील पात्र ठरणार आहेत. तर त्यामध्ये बाधित शेतकऱ्यांची संख्या किती आहे, किती निधी आलेला आहे, त्यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही ते चेक तुम्हाला करायचं आहे. तर आता हा जो निधी आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून इथं जमा केला जाणार आहे. तर आता सदर जी काही भरपाई आहे ती आता यामध्ये 120 कोटी जे काही दाखवल्याप्रमाणे जून 2025 ते सप्टेंबर 2025 तर विविध जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी असेल, पूर असेल तर शेती पिकाची भरपाई म्हणून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तर आता 120,33,87,000 एवढा जो काही निधी आहे ते आता या जिल्ह्यांकरिता वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर यामध्ये सर्व शेतकरी बांधवांसाठी ही आज आनंदाची बातमी आहे. तुम्ही जर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. जे काही लेटेस्ट GR येतील तर सर्वात पहिले आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर हा जो निधी आहे ते तुमच्या खात्यामध्ये आधार लिंक बँक खात्यामध्ये. तर आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID card काढलेले आहेत तर अशांसाठी सुद्धा एक खुशखबर आहे. तर आता ज्यांनी कोणी फार्मर ID card काढलेले नसेल तर लवकरात लवकर तुम्ही तुमचं फार्मर ID card बनवून घ्यायचं आहे. तर फार्मर ID कार्डच्या माध्यमातून शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम, अतिवृष्टी असेल भरपाईची रक्कम हे त्यांना आता मिळणार आहे. तर ज्यांनी कोणी फार्मर ID card काढलेलं नसेल तर अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर तुम्ही तुमचं फार्मर ID card काढून घ्यायचं आहे, जेणेकरून भरपाईची रक्कम हे थेट तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये, ज्या बँक पासबुकला तुमचं आधार लिंक आहे तर अशांमध्ये तुमचे जे काही पैसे आहेत तिथं जमा केले जाणार आहे. तर यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते आपण इथं चेक करून घेणार आहोत. सर्वप्रथम एकदम खालच्या पेजवरती यायचं तुम्हाला, शेवटच्या जे की 6 नंबरचं पेज आहे 2 ते 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये वाढीव 1 हेक्टर इथं झालेलं आहे. तर यामध्ये विभाग जे पहिलं नागपूर विभाग, तर यामध्ये जिल्हा येथे वर्धा, कालावधी सप्टेंबर 2025, प्रस्तावाचा दिनांक 20/10/2025, बाधित शेतकऱ्यांची संख्या 21,392. तर हा जो निधी आहे तर हेक्टरमध्ये आणि निधी तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे. तर नागपूर जे काही वर्धा झाल्याच्या नंतर इथं इथे आपलं अमरावती, बुलढाणा, वाशिम, अमरावती, बुलढाणा, वाशिम. तर आता जून 2025 आहे 3 वेळेस. त्यानंतर अमरावतीमध्ये जुलै आणि ऑगस्ट देखील आहे, बुलढाण्यामध्ये जुलै 2025 आणि जुलै 2025. तर आता बाधित शेतकऱ्यांची संख्यासुद्धा वेगवेगळी आहे वेगवेगळ्या महिन्यामध्ये. तर आता हा जो निधी आहे जे की तुम्हाला आलेला आहे 120,33,87,000. तर हा जो निधी तुमच्या खात्यामध्ये जे की यामध्ये जिल्हे वर्धा, अमरावती, बुलढाणा, वाशिम, अमरावती, बुलढाणा, वाशिम. तर जे काही 2 वेळेस नावे येत आहे, तर जूनमध्ये सुद्धा भरपाई झालेली आहे जे काही नुकसान झालेलं आहे, आणि जुलै, ऑगस्ट जे काही तुम्हाला महिने इथं दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर खालीसुद्धा अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम आहे. कधी आहे? ऑगस्ट महिन्यामधील आहे. तर आता हे जे तुम्हाला महिने दिसत आहे, त्यानंतर इथं सप्टेंबरमध्ये सुद्धा यवतमाळ, तर यामध्ये 4152 शेतकरी आहेत. जे की शेतकऱ्यांची संख्या तुम्हाला इथं काट्याला दाखवलेली आहे, वेगवेगळ्या महिन्यामध्ये वेगवेगळी शेतकऱ्यांची संख्या इथं आहे. त्यानंतर इथे आपलं छत्रपती संभाजीनगर, त्यामध्ये इथे धाराशिव आणि सोलापूर 2 जिल्हे आहे, सोलापूर आणि धाराशिव जून ते सप्टेंबर आणि सोलापूर आहे सप्टेंबर. तर इथं 63,414 धाराशिवमध्ये, सोलापूरमध्ये 2896 जी काही बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे, तर त्यांसाठी 120,33,87,000 एवढा निधी आलेला आहे. तर आता पुणे, धाराशिव, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला, वाशिम, बुलढाणा, अमरावती, वाशिम, बुलढाणा, अमरावती, वर्धा, तर या जिल्ह्यांमध्ये सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून 120,33,87,000 एवढा निधी वितरित करण्यास मान्यता मिळालेली आहे. निधीसुद्धा वाटप इथं सुरू झालेले आहे. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व भरपाईची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा झाली की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.